Suryadatta Lifetime Achievement Award twenty twenty-five. भारतीय सिनेमा के क्षेत्र में विशिष्ट सेवा रत्न, सूर्यदत्ता कला रत्न सचिन जी पिळगावकर. Suryadatta Lifetime Achievement Award twenty twenty-five. Sachin ji Pilgaokar एक भारतीय अभिनेता, निर्देशक, निर्माता, गायक है, जो मुख्य रूप से मराठी और हिंदी फिल्म उद्योग के में काम करते हैं. A V please.
दोस्तों, आज हम अपने दर्शकों को भारतीय अभिनय जगत से जुड़े कुछ ऐसे ही कलाकार से रूबरू करवाने जा रहे हैं जिन्होंने छोटी सी उम्र में अभिनय की दुनिया में कदम रखा. बाल कलाकार के तौर पर इस अभिनेता ने साठ से अधिक फिल्मों में काम किया और आगे चलकर अपने एडल्ट करियर में कई सुपर हिट्स भी दिए. यही नहीं, उन्होंने अपनी कला को किसी भाषा या माध्यम का मोहताज नहीं बनने दिया. हिंदी सिनेमा जगत के अलावा मराठी फिल्मों में भी उनकी प्रतिभा देखी और स्वीकारी गई. और तो और बड़े पर्दे के अलावा छोटे पर्दे पर भी उन्हें दर्शकों ने काफी सराहा. इन्होंने महज चार वर्ष की आयु में ही अभिनय की दुनिया में कदम रखा. छोटी सी उम्र में शुरू किए गए इस शानदार सफर में सचिन ने हिंदी, मराठी, भोजपुरी जैसी तमाम भाषाओं में खूब काम किया और कई उपलब्धियां भी हासिल की.
And this year the award goes to Shri Sachin Pilgaokar.
Suryadatta Lifetime Achievement Award twenty twenty-five, Shri Sachin ji Pilgaokar. मैं मंच को विनंती करती हूँ कि आप उनको सम्मानित करें, पुरस्कार करें. हमारे चेयरपर्सन, वाइस प्रेसिडेंट और सभी मंच अध्यक्ष महोदय को मैं विनंती करती हूँ. देखिए, कमाल की होती है कला, भीड़ से भी अलग करती है कला, फिर उसी भीड़ को खींच लेती है कला. सचमुच कमाल की होती है कला, कमाल की होती है कला. सूर्यदत्ता कला रत्न Lifetime Achievements Award twenty twenty-five, Shri Sachin ji Pilgaokar. जोरदार तालियों के साथ हमें उनका सम्मान करना है, हमें सूर्यदत्ता की ओर से उनको अभिनंदन करना है. डॉक्टर संजय जी चोरडिया एवं सुषमा जी चोरडिया, इन्होंने किया हुआ ये सुंदर ऐसा माहौल आप सभी बच्चों के लिए है. ये बहुत बहुत अभिनंदन है श्री सचिन जी पिळगावकर आपका Suryadatta Lifetime Achievement Award twenty twenty-five के मानकरी श्री सचिन जी पिळगावकर. मैं उनको विनंती करती हूँ कि आप अपना मनोगत व्यक्त करें. श्री सचिन जी पिळगावकर अपने इस हृदय के भाव अपने सभी हृदय में समर्पित करें. श्री सचिन जी पिळगावकर सर.
गणपती बाप्पा.
मराठीत बोलू ना? नाही, ते सगळेच इंग्लिश बोलणारे आहेत म्हटलं की मराठी चालते की नाही काय माहिती. महाराष्ट्रात मराठी नाही चालणार तर कुठे चालणार, नाही का? मी मनापासनं आभारी आहे सूर्यदत्ता इन्स्टिट्यूटचा, एज्युकेशनल इन्स्टिट्यूटचा. एक फार मोठं काम खूप वर्षांपासनं आमच्या चोरडिया भावांनी केलेलं आहे. म्हणजे आमचे हे आता नातलग झालेले आहेत, माहिती आहे का तुम्हाला? हा, तुम्हाला आश्चर्य वाटेल पण खरं खरी गोष्ट आहे, हे नातलग झालेले आहेत. आणि त्याचमुळे मी आज इथे हे हे लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड मी घ्यायला आलो. खरं म्हणजे मी कधी घेत नाहीत. लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड म्हणजे काय, ह्याच्यानंतर काम बंद करा. तर मी त्यात मोडत नाही असं मला वाटतं, नाही का? कारण आता भरपूर आता बाकी आहे हो भरपूर करायचं, आणि त्या ते सगळं करण्याची प्रेरणासुद्धा तुम्हीच लोकांनी मला देत दिलेली आहे आणि दरवर्षी देत आहात. आता गेल्याच वर्षी मी एकोणीस वर्षानंतर सिक्वल बनवलं, पण एकोणीस वर्षांनंतर सुद्धा त्या चित्रपटाला गणपती बाप्पाचा आशीर्वाद आणि त्यानंतर प्रेक्षकांचा जो आशीर्वाद मिळाला त्याचं ऋण मी फेडूच शकत नाही, अजिबात फेडू शकत नाही. देवाला तुम्ही काय परतफेड करणार? प्रेक्षकांना ते पण आपले देवच आहेत, त्यांना काय परतफेड करणार? त्यांना तुम्ही thank you म्हणणं सुद्धा खूप छोटं आहे असं मला वाटतं. आमचं काम चित्रपट बनवणं आहे, त्याला मोठं करणं हे तुमचं काम आहे. कोणताही फिल्म मेकर कधीही एपिक बनवायला जात नाही, तो फक्त चित्रपट बनवतो, त्याला एपिक प्रेक्षक बनवतात. तर मग आपण पण काहीतरी देऊ लागतो, तर मग कसं ही परतफेड कशी करायची? तर त्याकरता मी एक गोष्ट डोक्यात ठेवली की अशा काही फिल्म मेकर्सना आपण सपोर्ट करायचा जे काहीतरी चांगलं काम करू इच्छित आहेत. आपल्या या देशामध्ये स्त्री सशक्तीकरण म्हणजे वुमन एम्पॉवरमेंट हे माईकवरती बोललं भरपूर जातं, शाळेमधून शिकवलं सुद्धा भरपूर जातं, पण प्रॅक्टिस होते का की फक्त प्रीचच होतं? तर ते प्रॅक्टिस सुद्धा झालं पाहिजे. स्त्री, आता लोक म्हणतात ना की पुरुष आणि स्त्री समान आहे, पुरुषाला तुम्ही स्त्रीपेक्षा मोठं समजू नका, हां ते ठीक आहे, पण पुरुष आणि स्त्री समान आहे, इक्वल आहे, मी मानत नाही. सर्व अर्थाने स्त्री ही पुरुषापेक्षा श्रेष्ठ आहे.
सर्व अर्थाने. आणि हे पुरुष केव्हाच समजून चुकला होता, खूप वर्षांपासनं आधीच, म्हणजे त्याला ते समजलं होतं, म्हणून त्यांनी स्त्रीला घरात ठेवलं. इन्सिक्युरिटी होती की ही स्त्री, तिची ताकद, खरी ताकद जर तिला स्वतःला कळली तर मग आपलं स्थान काय? पण आता नाही चालणार तसं. आता माझ्यासारखे पुरुष आहेत हे कबूल करायला की स्त्री ही श्रेष्ठ आहे. तर आणि मुलांनो, तुम्ही या इन्स्टिट्यूटमध्ये शिकत आहात सर्व, तर तुम्ही या इन्स्टिट्यूटचं ब्रीदवाक्य जे आहे ते तुम्हाला माहिती असेलच. रुको मत चलते रहो असं ब्रीदवाक्य आहे या इन्स्टिट्यूटचं. पण ह्याचा कॉमा कुठे आहे? रुको मत नंतर कॉमा आहे, लक्षात ठेवा. तो कॉमा तिथेच ठेवणं हे तुमचं काम आहे. तो कॉमा जर तुम्ही एक शब्द आधी घातलात ना तर त्याचा अर्थ बदलून जातो. तर त्याचा अर्थ होतो रुको मत चलते रहो असा अर्थ होतो. तो अर्थ तुम्ही लोकांनी कधीही आयुष्यात घ्यायचा नाही आहे. तुम्हाला कॉमा जिथे आहे तिथेच ठेवायचा आहे. रुको मत, कॉमा, चलते रहो, हेच तुमचं काम आहे असं मला वाटतं. आणि या इन्स्टिट्यूटमधनं तुम्हाला हेच शिकायचं आहे आणि तोच प्रयत्न चोरडिया फॅमिलीचा आणि त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या लोकांचा आहे. आज दरवर्षी रजाभाई इथे येत आहेत, ते उगीचच येत नाही आहेत. हा एक जबाबदार माणूस आहे. यांनी आपल्या करिअरमध्ये भरपूर काही केलेलं आहे, भरपूर योगदान आहे आमच्या इंडस्ट्रीमध्ये रजाभाईंचं. तर ते उगीचच नाही येत आहेत, त्यांचं प्रेम आहे या इन्स्टिट्यूटवरती, प्रेम आहे, काहीतरी चांगलं घडतंय याचा आत्मविश्वास आहे त्यांना, म्हणून ते येत आहेत. तर तो विश्वास कायम ठेवणं सुद्धा तुमच्याच हातात आहे. आता मी तुम्हाला हे सांगायचं राहील राहून गेलं की आमचं रिलेशन कसं काय, आमच्या नात्यात कसे आले हे. तर जिला मी मुलगी मानतो हेमल, तिचं लग्न नुकतंच चोरडिया फॅमिलीमध्ये झाले. ती मला मुलीसारखी आहे, तर त्यामुळे आता तर नातं झालं, हो की नाही?
प्रश्नच नाही.
पण त्यामुळे तुम्ही मला लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड नाही ना दिलं? नक्की ना?
सर, तुम्ही कॅम्पसमध्ये आला तेव्हा सांगितलं.
अच्छा अच्छा अच्छा, हां, सॉरी सॉरी.
पण thank you very much. एवढा मोठा सन्मान आणि एवढ्या मोठ्या लोकांच्या बरोबर स्टेजवरती बसायला मिळणं आणि त्यानंतर इतक्या छान पद्धतीनं अ, म- म- एक ह्याला मी हौसला अफजाईसुद्धा म्हणू शकतो, कारण या पुढचं जे- जे माझं काम आहे त्याला हे अवॉर्ड खूप अ, अ, मदतीचं ठरणार आहे. पण जसं आमच्या गुरुवर्य इथे बसलेले आहेत, त्यांनी जे केलं तेच मी करू इच्छितो की सुभेदार संजय कुमार जे आपले आदरणीय व्यक्तिमत्व आणि आमरे साहेब पण इथे आम बसलेले आहेत. खरं खरे हिरो ते आहेत आपले. हां, आम्ही चित्रपटातले वगैरे स्क्रीनवरचे हिरो फक्त नावाचे हिरोज असतात. आमचे टायटल्स असतात, कधी पठाण असतं, कधी टायगर असतं वगैरे असे टायटल्स असतात. बाकी त्याला काही तसं हिरोईक तसं काहीच नसतं. खरे हिरो हे लोक आहेत, हे दोघं जे आहेत ते बसलेले. तर त्यांना आणि भारतीय सेनेला आजचा माझा हा पुरस्कार मी नम्रपणे अर्पण करतो. असंच प्रेम ठेवा. हा पुरस्कार दिल्याबद्दल मी आपणा सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. एकच वचन देतो की आतापर्यंत जेवढी मेहनत मी करत आलेलो आहे त्याहून जास्त मेहनत करण्याचा प्रयत्न करीन.
खूप खूप धन्यवाद. माननीय सचिनजी पिळगावकर यांच्यासाठी अगदी माय माझी मराठी मध्ये सांगू इच्छिते की सचिनजी, ऋतू बदलत जातात, दिवस उजाडतो आणि मावळतो, सागरालाही येत राहते भरती आणि ओहोटी, फक्त बदलत नाही ती माणसां माणसांमधील अनमोल अशी नाती. आणि याच अनमोल नात्यांची जोपासना करत आपण आतापर्यंत काम करत आला आहात आणि पुढेही करणार आहात. तुमच्या या नवीन मूवीसाठी सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट तर्फे खूप खूप शुभेच्छा. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन करणार आहोत आणि खूप खूप शुभेच्छा आहेत. आपला अमूल्य वेळ प्रत्येक अवॉर्डीने आमच्यासाठी दिला, माननीय सचिनजींनी दिला, त्याबद्दल सूर्यदत्ता एज्युकेशन फाउंडेशन तर्फे तुमचे खूप खूप मनापासून आभार.